माती खाल्ल्यानंतर नमन ऐकताय ना? 5000 वर्षापूर्वी माती खाल्ल्यानंतर यशोदामयीला नवल वाटलं. त्याचं कारण सांगू का? त्या कालामध्ये माती कोणी खात नव्हतं म्हणून. आता नवल वाटाना, त्याचं कारण आहे आता सगळीच माती खायली. सगळे खाऊ लागल्यानंतर नवल नाही ना वाटत. यशोदामयीला नवल वाटलं. जरा माफी मागून बोलू का वैजनाथराव? अहो, मातीच नाही हो, दगड बी खायले. बरं, दगड काय पचतोय का काय? पण किती खायले? मुठभर नाही, हायवेचे हायवे खायले. काय असा कृष्णाने माती खाल्लेलं आपल्या मनगटाने तोंड पुसलं, मनगटाने तोंड पुसलं. गोपाळ उभे सगळे, यशोदामाई येते छडी घेऊन, कृष्णा बघताय ना तुम्ही, कृष्णाचं तोंड असं खाली वाकवलेलं आहे. कृष्ण खाली पाहतात. यशोदा मैया उभी असल्यामुळे हाक मारल्यानंतर कृष्णाने तोंड नाही वरी केलं, डोळे वरी केले असे. असा फोटो, भगवंताची प्रतिमा अशी पहा कुठं मिळाली. माती खाल्लेली. तोंडाने नाही म्हणावं तर तोंडात माती दिसेल, म्हणून मान हलवून नकार दिला. नाही, नाही खाल्ली. मैया, अगं खाणं तर सोड, पाहिली सुद्धा नाही तर.
आई ग आई, नाही पाहिली मी माती, आई ग आई, नाही पाहिली मी माती, आई ग आई, नाही पाहिली मी माती, आई ग आई, नाही पाहिली मी माती. बळीराम दादा, बळीराम दादा, बळीराम दादा, बळीराम दादा, बळीराम दादा खोटं बोलतो, बळीराम दादा खोटं बोलतो. आळ घेतो माझ्यावरी. आई ग आई, नाही पाहिली मी माती, आई ग आई.
नाही पाहिली मी माती आई गाई, नाही खाल्ली मी माती आई गाई, नाही खाल्ली मी माती.
यशोदा मैया कृष्णाला म्हणते, माती खाल्लीस? भगवान बोलतात, नाही आई मैया, नाही. हे गोपाळ बोलतात, अरे सगळं खोटं बोलतात. बरं जाऊ दे, गोपाळ खोटं बोलतात. बलराम बोलतो, तू माती खाल्ली म्हणून. आई, खरं सांगू का? त्यानेही माझा पक्ष आज सोडलेला आहे, तोही माझा पक्षपाती. बलराम आणि कृष्ण भाऊ भाऊच ना. भगवंताने स्पष्टोक्ती दिली, त्या बळरामानेही माझा पक्ष सोडलाय आणि तो दुसऱ्या पक्षात गेलाय. आज घरातल्या घरातही जे पक्षांतर करतात ना, त्याचं कारण काही नवल वाटण्याचं कारण नाही. हे असंच 5000 वर्षापासून चालत आलंय.
तुका म्हणे हाते सखा नेने,
सुखे व्हावे चोहीकडे मुख पसरून करे.
कंठे धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश.
काळा वाटू एकामेका वैष्णविका संभ्रम.
वाकुनिया ब्रह्माणिका
काळा वाटू एकामेका वैष्णविका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी आमंगळी वीर झाले.
काळा वाटू एकामेका वैष्णविका संभ्रम.
आ बोलिले लेकुरी वेदवाकुरी
करा क्षमा अपराध महाराज तुम्हीच
नाही विचारिला अधिकार मी हात.
करा क्षमा अपराध महाराज तुम्हीच.
तुका म्हणे
नाही
तुका म्हणे
भूमिके.
आ करोनी आरती आता ओवाळू सकळ.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
आ पाहू सकळ पुण्यवंत तुम्ही
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
आ तुका वाही साधे होता सुमंगळ.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
प्रेम प्रेमारती गोविंदाचे ओवाळू.
धन्य धन्य ते रोचनादित्य सत्य.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.